साहेब हा जी सर जी एवढी तुमच्या पाहिजे डेअरिंग कस काय हो नाही डेअरिंग डेरिंग कस असं नाही तसं नाही हो तुम्ही तुमच्या तुमच्यावर ताशेरे ओढले तुम्ही कुठल्या आमदाराला घेण्याला तयार नाही काय तुमची एवढी भरली घालणार का कुठं घालणार नाही नरसिंग सेवा सोसायटी मध्ये एवढी मारून घेतला सोसायटी स्वतःची तुम्ही पटकन तिथे प्रशासक निमलात हे रेकॉर्डिंग करा व्हायरल नाही तसं भरली तस नाही तुमची भरली भरली तुम्हाला खूप मस्ती आहे तुमच्या पैशाची हो तुम्ही नियमाचे उल्लंघन करून शासनाच्या विरोधात तुम्ही वाटल ते करायला लागलेत का तर तुम्ही रिटायर व्हायला लागलेत नाही लाचे पैसे तुमच्या घालून घेणार आहेत का नाही नाही असं नाही सर नाही कोणाच्या घालणार आहेत तुम्ही सरांच्या तुमच्या भविष्याच्या तुम्हाला पैसे पसताल नाही सर मी नुकसान करून शासनाची फसवणूक करून तुम्ही हे जे हरामखोरपणा कर करायला लागला तुम्हाला पसणार नाही so, राज्यमंत्री महोदयांनी पत्र दिला फालतूपणा बोलू नका मला करू नका मी आपल्या भेटतो घेतली तुम्ही कुठल्या गावचे तुम्ही कुठल्या जातीचे मला काय नाही पण तुम्ही शासनाच्या विरोधात आहात हरामखोरपणा करताय तुम्हाला वाटते की मी रिटायर झालो की मला कोणी पकड नाही काढून कुत्र्यासारखं तुम्हाला मारण्यात येईल नाही नाही मी ती फाईल दाखवतो चौकामध्ये नाही नाही चौकामध्ये नाही भेटतो सर आपल्याला चड्डी सुद्धा काढून नाही नाही तसं नाही मी चड्डी सुद्धा ठेवणार नाही मी आपल्याला फाईल दाखवतो करू नका आता जे ऑर्डर आलेला आहे हा सर जे नियमाप्रमाणे आहे तो केला नाही हो सर याद रखा नाही आपलंच पत्र सर ते होऊन जाईल चोरा रमेश तुमचा कुत्र ते भाडकाव ज्याला तुम्ही पैसे वाटून घेतलात तसं नाही होत सांगा हो सर त्याची पण त्यालाही मी सोडणार नाही मी त्याला सांगतो काय तुमचं तुमची तुम्हाला वाटत नाही नाही असं नाही म्हणून नाही सर पत्राच्या अनुषंगाने कार्यवाही नो सर हो <laughs> सर डीडीआर आहे तुमचं वय किती आहे माझं आता अठ्ठावीस नाही सगळ्या आमदारांच्या विरोधात जाऊन शासनाच्या विरोधात जाऊन तुम्ही काम करताय तुम्ही काय अमेरिकेला पोळून जाणार आहेत का नाही नाही असं नाही बोलत काय तुमचं मी जालना जिल्ह्यात पण लांब नाही किती वेळ लागते तुम्ही माणसं पाठवून पकडायला तुम्हाला नाही डोंट वरी सर तसं काय होणार नाही प्लीज आता नाटक करू नका जर फोन आला हो सर चुकीचं काम करायला किंवा तुम्हाला पैसे देऊन जर तुमची घ्यायची जर तयारी असेल तर मारून घेऊ नका पैसे घेऊन आज घेऊन नाही नाही अजिबात नाही सर तुम्हाला शेवटची वॉर्निंग द्यालो मी मी त्या पात्राप्रमाणे कार्य व्हाय डोंट वरी सर प्लीज कधीपर्यंत करणार किती वाजे सोमवार सोमवारी सर प्लीज अरे बाळा सोमवार उद्या आहे तुला माहिती का लक्षात उद्या जर तुझा जर फोन आला नाही आणि तू कार्य केला नाही मी आपल्याला फोन करतो सर प्लीज नक्की नाही तू मरशील नाही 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 असं नाही सर तू रिटायर्ड जरी होणार असला हो सर तरी तुझी जिंदगी बर्बाद कशी होईल तू हे जे कार्य मी केले ना शासनाची फसवणूक नियम्या पद्धतीने काम तू मरशील नाही तसं होत नाही सर प्लीज मी करतो मरायचं का तुला बा नाही नाही कार्यवाही करतो सर सोमवार प्लीज उद्या नाही केला याद राहत हो सर प्लीज प्लीज ओके सर ठेवू सर